GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगासंदर्भात आताच्या घडीची मोठी नवीन ताजी अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा आठव्या वेतन आयोगानुसार पे मॅट्रिक्सनुसार पगार किती असणार आहे आणि सरकारच्या नेमक्या आठव्या वेतन आयोगासंदर्भातल्या हालचाली काय आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, new pay commission latest update, आठवा वेतन आयोगबाबत आताची नवीन मोठी अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत येत्या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी युनियनमार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग आठवा वेतन आयोग दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून लागू होईल या पद्धतीनं नियोजन करावं, अन्यथा कर्मचारी देशव्यापी आंदोलन करतील असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. यामुळे केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच करण्यात येणार आहे. म्हणजेच येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करून विशेष तरतूद करण्यात येणार आहे. fitment_factor सुधारित पे मॅट्रिक्सनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न ते तीन पॉईंट अडुसष्ट पट fitment_factor पगारवाढ करण्यात येऊ शकतो. यामुळं केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतनामध्ये पाच ते आठ हजार रुपये इतकी वाढ होणार आहे. सुधारित पे मॅट्रिक्स आणि fitment_factorनुसार आपल्या स्तर पे मॅट्रिक्स जे आहे त्यानुसार आपण सातव्या वेतन आयोग मूळ वेतन आपलं किती आहे आणि आठव्या वेतन आयोग जो आहे त्याच्यातील अपेक्षित मूळ वेतन जे आहे ते आपण स्क्रीनवर पाहू शकताय. स्तर एक, स्तर दोन अशा पद्धतीनं सगळे स्तर याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत आणि आत्ताच आपलं मूळ वेतन आणि सातव्या आठव्या वेतन आयोगानुसार आपल्याला अपेक्षित अंदाजे वेतन जे आहे ते किती मिळू शकेल या संदर्भातला हा चार्ट आहे. आपण स्क्रीनवर तो पॉज करून पाहू शकताय. तर ही होती आठव्या वेतन आयोगासंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.